इथे मिळत आहे. दादा, अंगणवाडी सेविकांतर्फे आपल्या सर्व योजना राबवल्या जातात. आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की याच्यासाठी तुम्ही आम्हाला विश्वासास पात्र ठेवलं आहे आणि त्या विश्वासास आम्ही खऱ्या अर्थाने पात्र ठरत आहोत. आपली लाडकी लेक योजना आम्ही फॉर्म भरत होतो. त्यानंतर आपण सगळ्या महिलांना सबलीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली. आम्ही त्याचाही काम आनंदाने करत आहोत दादा. परंतु एक थोडासा मुख्यमंत्री लाडकी योजना स्तुत्य आहेच, पण एक अंगणवाडी सेविका यांच्या थ्रू मला थोडंसं एक त्यांची जी नाराजगी आहे ती थोडीशी बोलायची आहे. जर तुमची परवानगी असेल तर मी एक मिनिटात व्यक्त करू इच्छिते.
काय? काय?
दादा, आपणा सर्वांना ज्ञातच आहे की गेली 50 वर्षापासून ICDS योजना आहे. या योजनेमध्ये काम करत असताना या सगळं आपल्या ग्राउंड लेवलला योजना काम करते दादा, परंतु ही काम करणारी महिला खऱ्या अर्थाने नाराज आहे. तुम्ही सगळ्यांचे चेहरे बघा अंगणवाडी सेविकांचे.
काय कारण सांगा ना बाई.
सर, त्यांना सगळ्यात महत्त्वाची आमची बॉटम अप लेवलची मागणी आहे मानधन वाढ. सर, तुम्हाला जर विचार करता आला दादा, खऱ्या अर्थाने नाही दादा, 10,000मध्ये काहीच होत नाहीये मानधन वाढ.
आम्ही मध्ये वाढवलं ना. नाही, उद्याच्याला असं जर म्हणत बसलं ना तर उद्या तुम्ही म्हणाल 1 लाखामध्ये पण काही होत नाही, असं नसतं.
नाही दादा.
एक मिनिट, एक मिनिट. ज्या वेळेस ही योजना आली त्यावेळेस मला माहिती होतं, मी आमदार होतो, 60 रुपये, 60 रुपये महिना मिळत होता. किती? 60 रुपये.
बरोबर.
ते वाढवत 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 आम्ही इथपर्यंत नेलंय. हे फक्त राज्याची योजना नाही, याला केंद्राचा काही निधी असतो आणि राज्याचा काही निधी असतो. त्याच्यामध्ये काम किती तास असतं?
5 तास आहे दादा, अर्ध वेळ.
हा, अर्ध वेळ काम असतं. म्हणजे अर्ध वेळेला 10,000 रुपये, म्हणजे पूर्ण वेळेला 20,000 रुपये असल्यासारखं आहे. ती तिचं अर्ध वेळ काम करून, ती तिचं ते काही शिजवणं विजवणं ते सगळं करून, मी कुठं टाळतोय असं नाही. आम्ही आत्ताच कोतवालांचं वाढवलं, पोलीस पाटलांचं वाढवलं, तुमचं काही वाढवलं, आशा वर्करांचं वाढवलं. शेवटी विकासालाही निधी लागला पाहिजे, शिल्लक राहिला पाहिजे, वेगवेगळ्या योजनाही चालल्या पाहिजे. हे सगळं चालवण्याच्या करता जे प्रशासन काही लाख लोक काम करत असतात त्यांच्याही सॅलरी वरच्यावर त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत महिन्याच्या महिन्याला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी असतात. आता तुम्ही सांगितलेले आम्ही लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी त्याच्याबद्दलचा निर्णय घेतो. धन्यवाद.
नक्कीच दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद. धन्यवाद दादा. दादा, आपल्या उपस्थित.
तुमच्यातल्या देखील गॅस सिलेंडर वापरत असतील ना? हात वर करा गॅस सिलेंडर वापरणाऱ्या महिला. बऱ्यापैकी राव गॅस सिलेंडर वापरतात. आता ते गॅस सिलेंडर महाग झाले. आम्हाला काही जण म्हणतात आम्ही फिरत असताना की बाबा एवढे महाग झाले, आम्ही कसं करायचं, कसं जगायचं. आम्हाला सगळं देता येत नाही, परंतु सरकार चालवत असताना रस्ते झाले पाहिजेत, लाईट पाणी मिळालं पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजेत, शाळा कॉलेजेस झाले पाहिजेत, तिथं स्मशानभूमी झाली पाहिजे, दफनभूमी झाली पाहिजे, गार्डन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये क्रीडांगण झालं पाहिजे. ज्या मूलभूत गरजा, भाजी मंडई झाली पाहिजे, अशा सगळ्या गरजा तुम्हाला देण्याचं काम आम्ही लोक करतोय. आणि ह्या गोष्टी करत असताना तिथं महिला.